करमाळ्यात शिवसैनिकांची ताकद मोठ्या प्रमाणात असून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या शिवसैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असून निष्ठावंत शिवसैनिकांचा स्वाभिमान घाण पडू देणार नाही असा विश्वास सहसंपर्क प्रमुख साईनाथ अभंगराव यांनी शिवसैनिकांना दिला. shivsena उपजिल्हा प्रमुख शाहूदादा फरतडे यांच्या नेतृत्वाखाली करमाळ्यातील गुरुप्रसाद मंगल कार्यालय येथे निष्ठावंत शिवसैनिकांचा मेळावा पार पडला. त्याप्रसंगी साईनाथ अभंगराव बोलत होते. व्यासपीठावर माळशिरस येथील जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रेय तोडकर, तालुका संघटक प्रवीण कटारिया, शिवभीमा आर्मीचे शहाजीराव धेंडे, शहर प्रमुख संजय शिंदे, महिला आघाडी तालुका प्रमुख वर्षाताई चव्हाण, उपतालुका प्रमुख श्रीहरी तळेकर, बंडू शिंदे, ॲडव्होकेट विकास जरांडे, प्रमोद वागज, केम शहर प्रमुख सतीश खानट, उपशहर प्रमुख संतोष गणबोटे, पंकज परदेशी, युवासेना जिल्हा समन्वयक सागरराजे तळेकर, सचिव आदेश बागल, शहर प्रमुख समीर हलवाई, युवासेना तालुका उपप्रमुख पांडुरंग ढाणे, अभिषेक मोरे, केम महिला आघाडी शहर प्रमुख आशाताई मोरे, युवती सेना शहर प्रमुख गौरी मोरे, विभाग प्रमुख सोमनाथ पोळ, मयूर तावरे, शाखा प्रमुख ओंकार कोठारे, पोटेगावचे शाखा प्रमुख सरपंच आदिनाथ भागडे, पिंपळवाडी माजी सरपंच मधुआबा काळे, शाखा प्रमुख गोरख मासाळ, विभाग प्रमुख अविनाश गाडे, उमरड शाखा प्रमुख शंकर बदे, बोरगाव शाखा प्रमुख विष्णू शिंदे, विभाग प्रमुख बालाजी वाडेकर, पाथुर्डी शाखा प्रमुख नाना मोठे, पारेवाडी शाखा प्रमुख बाळासाहेब पवार, भाऊराव मस्तूद, लालू कुरेशी उपस्थित होते. पुढे बोलताना अभंगराव म्हणाले की shivsena पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांना जागा दाखवण्यासाठी हेवेदेवे बाजूला ठेवून एक दिलाने कामाला लागा. shivsena उपजिल्हा प्रमुख शाहूदादा फरतडे बोलताना म्हणाले की आजपर्यंत शिवसैनिकांनी अनेकांना खासदार आमदार केले, परंतु निष्ठावंत शिवसैनिकांचा या लोकांनी पंचायत समिती जिल्हा परिषदसाठी कधीही विचार केला नाही. विकास निधी शासकीय कमिटी वाटपात दुजाभाव केला. भविष्यात असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत असा इशारा फरतडे यांनी दिला. आगामी निवडणुकीत शिवसेनेची ताकद दाखवून देणार असून पुन्हा एकदा तालुका भगवामय करून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ताकद उभा करू असा शब्द दिला. तालुका संघटक प्रवीण कटारिया म्हणाले की आम्ही उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीचे काम करणार आहे, मात्र मित्र पक्षाकडून देखील युती धर्म पाळला गेला पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात देखील शिवसैनिकांना विश्वासात घेऊन वाटचाल केली पाहिजे असं सांगितलं. उपतालुका प्रमुख बंडू शिंदे, युवासेना तालुका प्रमुख शंभूराजे फरतडे, आदेश बागल यांनी देखील यावेळी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवासेना शाखा प्रमुख ओंकार कोठारे, विशाल नवगण, अनिकेत नवगण, रोहन परदेशी, तुषार सावंत, योगेश नगरे, नवनाथ फरतडे, विनोद पाटील, बिरू ठोंबरे, मोतीराम फरतडे, सूरज पुजारी, पप्पू निकम, मालोजी खाटमोडे, बालाजी फरतडे आदींनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.